मंडळी नमस्कार, nad marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जमिनीचा पोत कमी होत चाललेला आहे आज केमिकलच्या अतिवापरामुळे, त्याला पर्याय म्हणून गांडूळ खत आपण खरं तर वापरलं पाहिजे आणि त्याच गांडूळ खताच्या प्रकल्पाला भेट देण्यासाठी मी जवळपास नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये आलेलो आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नवनाथ भाऊसाहेब कराळे.
माझे नाव शुभम सुदाम जवरे. तर आम्ही दोघांनी मिळून कृषी विश्व ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड असा एक प्रोजेक्ट गांडूळ खताचा आता चालू केलेला आहे. तर त्याच्यात आम्ही आम्ही काय काय तयार करतो, आम्ही करतो गांडूळ खत करतो, कंपोस्ट कंपोस्ट खत करतो, जीवामृत स्लरी करतो. त्या जीवामृत स्लरीबरोबर आम्ही व्हर्मी वॉश आणि व्हर्मी कल्चर म्हणजे गांडूळ कल्चर पण आम्ही विकतो आणि एक चांगल्या पद्धतीने एक चांगल्या दरात उत्कृष्ट पद्धतीने बनवलेलं असतं.
आता तुम्ही जे हे गांडूळ खताचा प्लॅन्ट चालू केलेला आहे, त्या गांडूळ खताचा शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचा फायदा होतो जवळपास?
आता सर्वप्रथम आपण हे पाहूयात, आज हरित क्रांती जेव्हा झाली जी गरजेची होती काळाची, का त्यावेळेस अन्न खायलाच पुरत नव्हतं, पण हरित क्रांती जेव्हा झाली त्यावेळेस रासायनिक सगळ्यात मोठा वापर सुरू झाला. ते वापरामध्ये शेतकऱ्याकडून जास्तीत जास्त काय झालं, त्याची योग्य पद्धतीने वापर झाला नाही. त्यामुळं आज जमिनीचे जर पाहिलं तर पूर्णपणे पोत हा ढासळलेला आहे. आज जर आपण जमीन जर नांगरली तर असे खूप मोठमोठे त्याच्यामध्ये ढेकळं निघतात, पहिले हे निघत नव्हते. हे सगळं लक्षात घेता तर आम्हाला असं वाटलं की गांडूळ खत पण आपण जर जमिनीला दिलं, सेंद्रिय पद्धतीने जर शेती केली तर हा पोत परत सुधारेल. हा काय लगेच सुधारणार आहे असं नाही, तर याला काळ लागणार आहे, याला चार वर्ष पाच वर्ष जाणार आहे याच्यामध्ये. पण ते आज ही सुरुवात कुठंतरी करणं गरजेची. मग त्यामध्ये आपण सेंद्रिय पद्धतीने गांडूळ खत वापरू शकतो, कंपोस्ट खत वापरू शकतो, जेणेकरून जमिनीचा पोत हा परत सुधारेल आणि उत्कृष्ट पद्धतीचं सेंद्रिय पद्धतीचं शेतकऱ्यांनी बनवलेलं हे सगळ्यांना खायला भेटेल, जेणेकरून आरोग्य पण व्यवस्थित राहील सगळ्यांचं.
एकंदरीत गांडूळ खत तुम्ही तयार करत असताना कुठल्या कुठल्या प्रकारची काळजी घेता आणि तो उत्कृष्ट दर्जाचा गांडूळ खत होईल म्हणून त्याची प्रोसेस कशा प्रकारची आहे?
आता सर्वप्रथम यामध्ये लागणार जे काय रॉ मटेरियल आहे ते आपण शेण जे आहे ते फक्त शेणाचं शेणच खरेदी करतो. त्यामध्ये असं नाही का काही गबळ आले, गबळ पण जास्त असतं, ते आपण तसं काही खरेदी करत नाही. पूर्ण रॉ मटेरियलमध्ये काडी कचरा काहीच नाही.
काडी कचरा काहीच राहत नाही त्या रॉ मटेरियलमध्ये.
आणि आपण व्यवस्थित त्याचे बेळ टाकतो आणि बेळ टाकताना पण काय करतो, दोन फूट रुंदीचे आणि दोन फूट हाईटचे, जेणेकरून त्याची प्रक्रिया पण चांगली होती आणि त्याला ऑक्सिजन वगैरे जे आहे ते व्यवस्थित भेटतो, जेणेकरून व्यवस्थित गांडूळ खत तयार होतं.
आता बरोबरच तुम्ही सेंद्रिय शेतीसाठी आणखीन कुठले कुठले संजीवक तुम्ही तयार केलेली आहेत?
त्यामध्ये आपण जीवामृत स्लरी तयार केलेली आहे, वर्मीवॉश तर त्यापासून मिळतेच आपल्याला, त्यानंतर आपण कंपोस्ट खत पण तयार केलं त्या त्याचबरोबर गांडूळ खताबरोबर.
जीवामृतचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होतो?
जीवामृत स्लरी आपण हे पाण्यातनं पण सोडू शकतो, ठिबकनं पण सोडू शकतो. म्हणजे जे काही कष्ट आहेत का उभ्या पिकामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचं हे सोडता येत नाही, बाकी गांडूळ खत टाकू शकत नाही, पण जी काही स्लरी आहे ते आपण ठिबकनं पण सोडू शकतो आणि फ्लोच्या पाण्याने पण देऊ शकतो.
आता हे जे गांडूळ खत आहे हे वापरण्याची पद्धत कशा प्रकारची आहे?
आता आपण जर यामध्ये जर उभ्या पिकाला म्हणजे आपण जसं ऊस म ऊस कपाशी हे जे पिक आहेत त्यांना जर वापरायचं असेल, जसं आपण डीपी वगैरे टाकतो तर एकरी साधारणतः ऊस जर असेल तर वीस गोण्या हे सफिशियंट झालं, म्हणजे एक टन एका एकराला व्यवस्थित आहे. ते आपण एकदम डीपी वगैरे टाकतो त्या हिशोबात पण टाकू शकतो. आणि जर फळबाग असेल आणि फळबाग जर लागवड असेल तर जस्ट आपल्याला लागवड करायची तर साधारणतः पहिला डोस त्याला एक किलोचा एका झाडाला, त्यानंतर सहा महिन्यांनी त्याला दोन किलोचा डोस आणि वर्षाच्या पुढं जर गेलं तर त्याला पाच किलो एका झाडाला आपण हे वापरू शकतो. अशा पद्धतीनं हे खत वापरलं जातं.
उत्कृष्ट गांडूळ खत आहे म्हणून ते कशा प्रकारे ओळखायचं?
आता त्यामध्ये सर्वप्रथम आपण जे हे पाहतो, आता याच्यामध्ये हे हार्वेस्टिंग करून आलेलं आहे, याच्यामध्ये पाहिजे काडी कचरा आहे आणि याच्यामध्ये मातीचं प्रमाण वगैरे पण असतं, त्यानंतर दगड वगैरे पण येतो. हे चाळून घेतल्यानंतर एकदम उत्कृष्ट प्रकारचं हे असं तयार होतं, एकदम म्हणजे चहा पावडर जशी आहे की हे चहा पावडर कसे एकदम तसं एकदम सुट्ट ख आहे पाहिजे, यात कुठल्या प्रकारचा काडी कचरा नाही, ग दगड नाही, माती नाही.
इकडे दाखवतो.
तर यामध्ये एकदम व्यवस्थित जशी चहा पावडर आहे तसं ज्यावेळेस आपण पाहू शकतो का त्या क्वालिटीचं शेणखत गांडूळ खत हे तयार होतं चहापत्तीसारखं.
बस. जवळपास तुम्ही हे गांडूळ खत निर्मिती प्रकल्प तयार करत असताना कुठल्या दृष्टिकोनातून हा गांडूळ खत प्रकल्प तुम्ही तयार केलेला आहे?
तर आपण पाहू शकतो कसं आहे सर, भरपूर याच्यापासून रासायनिक शेती चाललेली आहे, तर त्याचं आपल्याला ॲव्हरेज पण भेटत नाही आहे, म्हणजे उत्पादन क्षमता बी कमी होत आहे आणि कॅन्सरचं प्रमाण पण वाढत आहे. तर ह्या दृष्टिकोनाला लक्ष ठेवून आम्ही ऑर्गॅनिककडे वळलो आहे. म्हणजे ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये गांडूळ खत हा एक प्रोजेक्ट आहे. म्हणजे गांडूळ खत एक सहजरित्या आपण टाकू शकतो, याचा कुठलाही डिसॲडव्हान्टेजेस नाही आहे. म्हणजे शेती झाडाला जादा झाल्यावर वेगळं होऊ शकतं किंवा वेगळे डिसॲडव्हान्टेज देऊ शकतो, तसं काही नाही आहे. हे टाकल्यावर जे आपल्याला रिझल्ट भेटणार ते परफेक्टच रिझल्ट भेटणार आहे. आता शेणखत का नाही वापराय का का नाही वापरायचं आणि गांडूळ खत का वापरायचं हा एक प्रश्न पडू शकतो. त्याचे एक सांगतो, क शेणखत शेणखत झाडाला टाकलं लगेच अवेलेबल होणार नाही आहे, तसं हे अवेलेबल फॉर्ममध्ये आहे हे एक आपण समजू शकतो. म्हणजे हे टाकल्यावर लगेच झाडं पिकअप म्हणजे घेऊ शकतं त्याला आणि त्याची लगेच अन्नद्रव्य किंवा लगेच त्याची प्र प्रोसिजर होऊ शकते. तर याच्यात एक अजून एक याच्यात आपण बॅक्टेरिया देतो, P S B K S B सारख्या याच्यात याच्यात बॅक्टेरिया असतात, त्या झाडाला लगेच अवेलेबल फॉर्ममध्ये करून देतात. आणि कसं होतं आहे सध्या स भरपूर प्रमाणात आहे खत शेतीत अवेलेबल आहे, पण ते उपयोगी पडत नाही आहे. मग त्याच्यात जे बॅक्टेरिया आहे ते मरून गेले आहे, ऑलरेडी डेड झालेले आहे, त्या गांडूळ खतात आहे. त्या बॅक्टेरिया टाकण्यामुळं प्लस याच्यात खत पण आहे, त्या बॅक्टेरिया पण आहे, म्हणजे ते खत ते झाडाला अवेलेबल फॉर्ममध्ये अवेलेबल करण्याचं काम गांडूळ खत करतं.
खरं तर आता हे गांडूळ खत तयार होण्याचा कालखंड कितीचा आहे, किती दिवसाचा आहे आणि हे कशा प्रकारे शेतकऱ्यांना वापरलं पाहिजे?
तसं गांडूळ खत तयार करण्याची एक टाईम पिरियड म्हणलं तर पहिली बॅच पंचेचाळीस दिवसांनी निघते, म्हणजे पंचेचाळीस दिवस त्याचा कालावधी, म्हणजे पहिली पहिली हार्वेस्टिंग पंचेचाळीस दिवसानंतर होते. त्याच्यानंतरचे हार्वेस्टिंग अर्ली लवकर लवकर येतात, म्हणजे एक दहा दिवस, त्याच्यानंतर पाच दिवस अशा फास्ट फास्ट हार्वेस्टिंग होतात.
आणि ते शेतकऱ्यांनी कशा प्रकारे वापरलं पाहिजे?
तर शेतकऱ्यांनी ते आता कसं ॲग्रोनॉमिकल क्रॉपला वापरणार, हॉर्टिकल्चर क्रॉपला वापरणार. ॲग्रोनॉमिकल क्रॉपला जसं आपण बाकीचे फर्टिलायझर वापरतो त्या थ्रूच आपण ब्रॉडकास्टिंग मेथडने ते वापरलं पाहिजे किंवा ते फेकलं पाहिजे तर त्या टाईपमध्ये. प्लस हॉर्टिकल्चर क्रॉपला हॉर्टिकल्चर क्रॉपची एज पाहून ते वापरलं पाहिजे. जर ते म्हणजे स्टार्टिंगला जर असलं म्हणजे ला आपण लावत असाल तर एक दोन किलो आपण हे वापरलं पाहिजे, गांडूळ खत वापरलं पाहिजे. म्हणजे स्टार्टिंग म्हणजे जेव्हा झाड लावतो हॉर्टिकल्चरचं त्या टायमिंगला, त्याच्यानंतर ते म्हणजे फ्रूटच्या धारणेत म्हणजे फळ धारणेला जर असलं तर त्याला आपण पाच पाच किलो ते टाकलं पाहिजे, पाच किलो टाकलं पाहिजे.
अच्छा,
आणि त्याच्याबरोबर किचन गार्डनिंग, किचन गार्डनिंगला आपण एका कुंडीत म्हणजे किचनसाठी जे आपण फ्लॅटमध्ये याच्यामध्ये तयार करता त्याला एक एक किलो सफिशियंट आहे.
आता जे तुम्ही ह्या गांडूळ खताबरोबरच तुमच्या या प्रकल्पामध्ये तुम्ही जीवामृत, वर्मी वॉश याचाही या ठिकाणी तयार करण्याचं काम चालू केलेलं आहे. तर जीवामृताचा किंवा त्या वर्मी वॉशचा शेतकऱ्यांना कसा फायदा होतो आणि त्याचा बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारची आहे,
आता जीवामृत स्लरी ही एक अशी स्लरी आहे, तिच्यात कसं आहे एक ट्रॉली एक ट्रॉली शेणखताची ताकद आहे ती एका टिपाडात आहे, म्हणजे एका दोनशे लिटरच्या टिपाड टिपाडात जीवामृत स्लरीची ती ताकद आहे. तर कशी ताकद आहे, जे आपण खत नुसतं टाकतोय पण ते उपयोगी पडत नाही, पण पूर्ण जे बॅक्टेरिया तयार करतो ते आपण जीवामृत स्लरी तयार करतो. तिला एक सात दिवसानंतर ती जीवामृत स्लरी तयार होती. तिला सामग्री सांगतो तुम्हाला, तिला काय म्हणजे लय अवघड नाही आहे सामग्री, ती आपल्याकडं शेतकऱ्याकडं तरी सहजरित्या ती अवेलेबल होऊ शकते. दोनशे लिटरचं प्रमाण सांगतो, दहा किलो शेण, दहा लिटर गीर गाईचं गोमूत्र, देशी गाईचं नव्हे गावरान गाईचं गोमूत्र, त्याच्यानंतर दोन किलो गूळ, दोन किलो बेसन पीठ आणि प्लस वडाखालची माती, वडाखालची म्हणजे ऑक्सिजन जे जिच्या जास्त प्रमाणात तिथं शेतातली घ्यायची नाही, तिथं केमिकलचा यूज केला जातो. अशा पद्धतीने ती टाकून एक सात दिवस क्लॉकवाईज फिरवायची, अशा पद्धतीने ती आपल्याकडं जीवामृत स्लरी तयार होते. आणि आपण शेतकऱ्यांना पण जीवामृत स्लरी देतो आणि योग्य पद्धतीने तिची एक पॅकिंग आहे, एक लिटरमध्ये देतो, पाच लिटरमध्ये देतो, दहा लिटरमध्ये देतो, अशी पद्धतीने आपण जीवामृत स्लरी शेतकऱ्यांना देतो.
किती प्रमाण जीवामृताचा आपण घेतलं पाहिजे शेतीमध्ये?
शेतीमध्ये कसं आहे, झाडांना जर वापरायचं असेल तर एक पाच पाच लिटर सोडायचं किंवा ड्रीपमधून सोडायचं असेल ड्रीपमधून तर दोनशे लिटरचं टिपाट तयार झाल्यावर ते सात दिवसांनी सोडायचं, परत सात दिवसांनी एकरासाठी परत ते टिपाट तयार करायला टाकायचं आणि परत ते सोडायचं. प्लस जीवामृत स्लरीचा अजून एक फायदा शकतो, याच्यात P S B K S B हे बॅक्टेरिया राहतात, प्लस नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया हे पण बॅक्टेरिया राहतात, म्हणजे ते झाडा म्हणजे लगेच पिकअप करतात आणि ते यूज होतात.
तर तुमचा हा जीवामृत कल्चर त्याचबरोबर वर्मी कंपोस्ट मिळण्याचं ठिकाण कुठलं आहे, पत्ता?
आम्ही कृषी विश्व प्रकल्प हा सुरू केलेला आहे वांबोरी या ठिकाणी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हे जे काय सर्व सगळं काय हा शेण दिसत आहे, हे गांडूळ खत बनवण्यासाठी एक कच्चं मटेरियल आपण आणलेलं आहे आणि ते पाहू शकता किती स्वच्छ आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारचा काडी कचरा हा नाही आहे. ते आपण हे आत्ताच आणलं, आपण पाहू शकतो. आता हे आपण इकडं बेड टाकून हे बनवणार आहे. हे अशा पद्धतीने आपण बेड टाकलेले आहेत. आता ते तयार पण झाले, दोन हार्वेस्टिंग झालेले आहेत त्याच्या. आता ही तिसरी हार्वेस्टिंग आपण करणार आहोत. तर आपण पाहू शकतो किती उत्कृष्ट दर्जाचं हे गांडूळ खत तयार झालेलं आहे. पहा ना, आपण पाहू शकतो जे कंपोस्ट खतचे आपण बेड बनवलेले आहेत. आता याला साधारणतः तीस दिवस झालेले आहेत. एक पंधरा दिवसामध्ये पूर्णपणे रेडी झालेला असेल हे कंपोस्ट खत पूर्णपणे. तर आपण पाहू शकतो पहा, हे एकदम शेण होतं, आता हे कशा प अशा पद्धतीने एकदम पावडर स्वरूपात झालेलं आहे, म्हणजे पूर्ण डिकम्पोज हे आता झालेलं आहे. नवनाथ भाऊसाहेब कराळे,
शुभम सुदाम जवरे.
आम्ही दोघांनी मिळून गांडूळ खत प्रकल्प आज चालू केला आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक किलो पॅकिंगपासनं तर पन्नास किलो पॅकिंगपर्यंत गांडूळ खत हे मिळणार आहे. त्याचबरोबर जीवामृत स्लरी पण आहे, आपण इकडे पाहू शकतो. इथं व्हर्मी वॉश पण आपण व्हर्मी वॉश पण मिळणार आहे ज्या कोणा शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर. आणि गांडूळ कल्चर का ज्यांना पण घरी पण गांडूळ खत तयार करू शकतात, तर त्यांच्या त्यांच्यासाठी आपण गांडूळ कल्चर पण इथं अवेलेबल आहे. पत्ता आहे मुक्काम पोस्ट वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे ब्याण्णव बहात्तर बारा छप्पन छप्पन.
दोन मित्रांनी मिळून जवळपास हा प्रकल्प त्यांनी चालू केलेला आहे आणि त्याच प्रकल्पाला मी आत्ता व्हिजिट देण्यासाठी आलेलो होतो. एकंदरीत त्यांनी व्यवस्थितरित्या आपल्या चॅनलला माहिती दिली म्हणून खरं तर त्यांचा वेळात वेळ काढून आपल्याला ती त्यांनी माहिती दिली म्हणून त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्हा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला म्हणून तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो. भेटूया अशाच एका पुढ नवीन व्हिडिओमध्ये, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.